Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
समृद्धी महामार्ग ठरतोय जीवघेणा. कोलकेवाडी-नडगाव टोल नाक्यावर एका चालकाचा मृत्यू. शेवटचा टप्पा सुरू होताच आतापर्यंत 4 अपघात, एकाचा मृत्यू तर 5 ते 6 जखमी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा सुरू होताच आतापर्यंत 4 अपघात झाले. या अपघातांच्या मालिकेत एकाचा मृत्यू झालाय तर आतापर्यंत 5 ते 6 जखमी झाले. समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी ते आमने असा शेवटच्या टप्प्याचा नुकताच लोकार्पण सोहळा पार पडला. हा सोहळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. समृद्धी महामार्गाचा शेवटचा 76 किलोमीटरचा टप्पा सुरू होताच दुसऱ्या दिवशीपासून सलग 4 दिवस अपघात झाले. या अपघातात एकाचा मृत्यू झालाय तर 5 ते 6 लोक जखमी झाले. नागपूर मुंबई समृद्धी मार्गावरील शहापूर तालुक्यातील कोलकेवाडी-नडगाव टोल नाक्यावर आज सकाळच्या सुमारास एका ट्रक चालक गाडीच्या टायरची हवा तपासण्यासाठी उतरला असता मागून येणाऱ्या भरधाव कारने ट्रक चालकाला जोरदार धडक दिल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याचा मृतदेह शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. पुढील तपास शहापूर पोलीस करतात. Breaking news Marathi, Shahapur.